आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मद्यपान करताना झालेल्या मारहाणीत एकाचा खून, पोलिसांनी अवघ्या दीड तासात केलं आरोपीला जेरबंद. लक्ष्मीनगर पोलीस ठाण्याची कामगिरी. येरवडा लक्ष्मीनगर येथे मद्यपान करताना शिवीगाळ केल्याचा राग आल्यामुळे एकानं मित्राच्या डोक्यात लाकडी दांडक्यानं मारहाण केली. या मारहाणीत माशक गजबक्ष विचपुरे वय वर्ष तीस, राहणार संतोष मित्रमंडळ लक्ष्मीनगर याचा मृत्यू झाला. त्यामुळे घाबरलेला आरोपी गणेश वसंत शिंदे वय वर्ष चौतीस, राहणार आर के चौक लक्ष्मीनगर येरवडा यानं पळ काढला. आरोपी गणेश शिंदेला दीड तासात पकडल्याची माहिती लक्ष्मीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम यांनी दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम म्हणाले की गणेश शिंदे आणि माशक बिचपुरे एका ठिकाणी मद्यपान करत होते. यावेळी विचपुरे यानं शिंदेला शिवीगाळ केली. याचा राग आल्यामुळे शिंदेनं लाकडी दांडक्यानं विचपुरेच्या डोक्यात मारलं. त्यामुळे विचपुरे खाली कोसळला. गेली अनेक वर्षांपासून त्यांची मैत्री होती. त्यामुळे शिंदेनं विचपुरेला पाणी पाजण्याचा प्रयत्न केला, मात्र विचपुरेचा जागीच मृत्यू झाला होता. घाबरलेल्या शिंदेनं तिथून पळ काढला. आर के चौकात एकजण रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तपास पथके तयार करून आरोपीच्या शोधासाठी पाठवली. आरोपीकडे त्याच्या बहिणीचा मोबाईल होता. मोबाईल लोकेशन लक्ष्मीनगरमध्येच दाखवत होतं. त्यामुळे कसून तपास सुरू ठेवला होता. दरम्यान दीड तासातच बिचपुरेला नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयाजवळ ताब्यात घेतलं. बिचपुरे आणि शिंदे गेली दहा वर्षांपासून मित्र होते. शिंदे रंगकाम करत होता तर बिचपुरे केटरिंगचं काम करत होता, अशी माहिती कदम यांनी दिली. घटनास्थळी पूर्व विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, परिमंडळ चारचे उपायुक्त चिरू चिलुमुला रजनीकांत, येरवडा सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जैतापूरकर यांनी पाहणी करून तपासाच्या सूचना दिल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकांत नंदनवार, पोलीस कॉन्स्टेबल भीमराव कांबळे, अक्षय शिंदे, अतुल जाधव, अमोल वायाळ, अमोल गायकवाड, दत्ता शिंदे यांनी आरोपीला पकडण्यासाठी परिश्रम घेतले. Action Maharashtra News, Pune.
Sir, घटना कधीची आहे आणि किती ह्याच्यात आपण आरोपी धरलेले आहे, काय सांगणार?
याच्यामध्ये आज पावणे तीनच्या दरम्यान नियंत्रण कक्ष येथून एक संदेश प्राप्त झाला की मस्जिद खड्डा मस्जिद या ठिकाणी एक इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. सदरची माहिती मिळताच आमचे बीट मार्शल बरोबर दहा मिनिटात त्या ठिकाणी पोहोचले. तोपर्यंत आमच्यापर्यंत ती माहिती पोहोचली होती. आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर माशक गाजीबाद विजपुरे हा इसम त्या ठिकाणी रक्ताच्या थाळात पडला होता. लागलीच आम्ही तिथे स्थानिक जे डॉक्टर पाटील होते त्यांना घटनास्थळीच बोलवलं प्राथमिक उपचारासाठी, परंतु त्यांनी त्यांना त्या ठिकाणीच तपासून त्यांना मयत घोषित केलं. तर तोपर्यंत माननीय पोलीस उपायुक्त झोन चार तसेच ए सी पी जैतापूरकर साहेब आणि इतर अधिकारी क्राईमची टीम त्या ठिकाणी हजर होत्या. त्याच्यानंतर प्राथमिक चौकशी अशी आम्हाला मिळाली की मयत इसम नामे माशक आणि शिंदे जो आता आपण अटक केला, जो आपण ताब्यात घेतलेला आहे, तर गणेश गणेश हे दारू प्यायला बसले होते आणि त्यांच्यामध्ये गणेशला मैता मयत इसम जो आहे विजपुरे यांनी आई बहिणीवर शिवीगाळ केली. त्याच्यामध्ये त्याला राग आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्या डोक्यात बांबू घातला. याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही पण कन्फ्युजन मध्ये होतो की तीन आरोपी आहेत म्हणून. मग आम्ही आजूबाजूला चौकशी केली, C C T V footage check केले. त्याच्यानंतर तोपर्यंत वरिष्ठांनी मार्गदर्शन केलं होतं की कुठल्या ठिकाणी काय केलं पाहिजे. तोपर्यंत लगेच आम्ही आमच्या सगळ्या डी बीच्या टीम ज्या होत्या त्या रवाना केल्या. त्याच्यानंतर आरोपीचे आरोपी जो आहे त्याच्या बहिणीचं लोकेशन आम्हाला मिळालं. त्यानंतर भीमा कांबळे, शिंदे आणि अतुल जाधव त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी आरोपीला शिताफीनं ताब्यात घेतलं. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीकडे आम्ही कसून चौकशी केली असता त्यानं थोडक्यात हकीकत सांगितली की ते दोघे पण मित्र आहेत. आरोपी जो आहे तो पेंटिंगचं काम करतो आणि मयत इसम आहे तो कॅटरिंगचं काम करतो. तो आठ वर्षापासून दोघांची दोस्ती आहे. फक्त आई बहिणीवरून शिवीगाळ केली म्हणून त्यांनी त्याच्या डोक्यात बांबू घातला. पण आरोपीला पण हे कन्फर्म नव्हतं की तो मेलाय म्हणून. आरोपीने नंतर त्याला पाणी पण पाजण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आरोपी तिथून निघून गेला. ही प्राथमिक माहिती आहे त्याच्यामध्ये.
सर, काय ज जुने वादा होते का काय वाद होते?
याच्यामध्ये कुठलाही जुना वाद नाही आहे किंवा असं नाही की आरोपी आणि मयत हे रेकॉर्डवरचे आहेत म्हणून. यांचा अद्यापर्यंत आम्हाला रेकॉर्ड सापडला नाही की रेकॉर्डवरचे अभिलेखावरील गुन्हेगार आहेत किंवा कसे, परंतु आम्ही ते रे अभिलेखावर आहेत की नाही तपासत आहे.
आपली टीम प किती तासामध्ये पोचून आरोपीला अटक केलेली आहे?
पहिल्यांदा जो कंट्रोलचा कॉल आम्हाला झाला होता, आमच्याकडे तसा रेकॉर्ड आहे, दहा मिनिटातच आमचे वाय हे पोचले आहेत त्या ठिकाणी. बीट मार्शल पोचलेले आहेत, आमचे जे चौकीचे अधिकारी आहेत ते ते पण पोचले आहेत. मी नऊ मिनिटात त्या ठिकाणी आहे. माननीय डी सी पी सर दहा बारा मिनिटात त्यामध्ये पोचले. आम्ही सगळे मिनिट्स लिहून घेतलेले आहेत आणि यांचं रेकॉर्ड वगैरे काय नाही. पटपट पटपट वरिष्ठांच्या मार्गदर्शनात घटनास्थळाचा पंचनामा वगैरे झालेला आहे, ई साक्ष त्याच्यामध्ये झालेली आहे, आयकर कार बोलवलेली आहे. आता फक्त घटनास्थळावर घटना घटनास्थळ घटनास्थळाचे फोटो चारी बाजूंनी काढले आहेत. म्हणजे असं त्याच्यामध्ये कुठलाही हलगर्जीपणा झालेला नाही. आरोपी फक्त दीड तासामध्ये आपण ताब्यात घेतलेला आहे.
कुठून घेतला ताब्यात?
आरोपी नेताजी शाळा त्या ठिकाणी आरोपी बसलेला होता. त्या ठिकाणी आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला असता भीमा कांबळे आणि शिंदे आहेत, त्यांनी त्यांना पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलेला आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.